महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या जोतिबा बसस्थानकावर एसटीचा 77वा वर्धापन दिन आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सजून थडरून बलाटावर आलेल्या एसटी बसचं अर्थात लाल परीचं औक्षण करून तिला टिळा लावला. प्रवासी आणि कर्मचाऱ्यांना पेढे तसेच सुगंधी दूध वाटप करून शुभेच्छा देण्यात आल्या. अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे जिल्हा कोषाध्यक्ष DR Dhadel यांच्या हस्ते बसचं पूजन करण्यात आलं. तत्पूर्वी ज्योतिबा बसस्थानक आणि परिसराला चांगलं सुशोभित करण्यात आलं होतं. परिसरात रांगोळ्या काढून आंब्यांची व फुलांची तोरणं बांधण्यात आली. केळीचे खांब लावून बसस्थानक सुशोभित करण्यात आलं. प्रवाशांच्या उपस्थितीत झालेल्या एका छोटेखानी कार्यक्रमात ज्योतिबा बसस्थानकाचे वाहतूक नियंत्रक यांनी सर्व चालक वाहक यांचे अभिनंदन केले. त्यांना आणि प्रवाशांना शुभेच्छा दिल्या. दररोज एसटीने प्रवास करणाऱ्या सुनीता गुरव, राधाबाई अंकुसे, सुनीता पात्रूड, मंगलमावशी यांना एसटीचे चालक भानुदास धनगर आणि वाहक सुजाता सुतार यांनी फेटा श्रीफळ देऊन सत्कार केला. प्रवाशांना सुगंधी दूध वाटप करण्यात आलं. यावेळी वाहतूक नियंत्रक सुधाकर सनगर, हंबीरराव चव्हाण, जगन्नाथ कांबळे यांच्यासह अनेक एसटीचे चालक, वाहक आणि मोठ्या संख्येनं प्रवासी उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.